नमस्कार मंडळी, तर कढीपत्ता जो आहे तो आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त आहे. आपण नेहमी भाजीमध्ये तो टाकतो पण आपण कधीच खात नाही. तर आपण सर्वात आधी फोडणीला कढीपत्ता टाकतो आणि जेवायला ज्यावेळेस घेतो त्यावेळेस सर्वात आधी त्यालाच बाहेर काढतो भाजीच्या. तर असं न करता आपण कढीपत्त्याची चटणी बनवायची, जी आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त आहे आणि आपल्या रोजच्या जेवणामध्ये त्याचा समावेश नक्की करायचा, त्या चटणीचा समावेश नक्की करायचा. तर तुम्ही ही चटणी घरच्या घरी मस्त बनवायची आणि रोज तुम्ही खात जावी, कारण आपल्या केस केसांसाठी खूप उपयुक्त आहे. त्यासाठी मी कढीपत्ता घेतलेला आहे, डाळ्या, तीळ घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे. हे सर्व मी मस्त भाजून मस्त त्याची अशी पेस्ट केलेली आहे. त्याच्यामध्ये मस्त मीठ आणि मिरची वगैरे ॲड केलेली आहे. तर मी कशा पद्धतीने केलेलं आहे याचा डिटेल व्हिडिओ मी शेअर केला आहे, तो तुम्ही नक्की बघा. आणि ही चटणी एक महिनाभर टिकेल अशा पद्धतीने मी केलेली आहे. ती कशी करायची हे तुम्ही नक्की तो लॉंग व्हिडिओ बघा आणि आपल्या केसांचं सौंदर्य वाढवा, कारण केसांसाठी कढीपत्ता हा खूप उपयुक्त आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.